माझं नाव मयूर आरती गौतम घाग, राहणार तालुका माणगाव, जिल्हा Raigad. Prabodhan बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली गेलेली आहे महिला दिनानिमित्त. दहा विषय त्यांनी दिलेले आहेत, त्याच्यातला मला आठवा विषय मी निवडलेला आहे, महिलांवर होणारे अत्याचार आणि याला जबाबदार कोण, समाज की मानसिकता. तर विषयाला मी सुरुवात करतो. सामाजिक विषमता ही जात, धर्म, लिंग आणि या तीन घटकांवर आधारित आहे. पुरुषप्रधान संस्कृतीत स्त्रियांना नेहमीच दुय्यम स्थान मिळत आलेलं आहे. स्त्री ही केवळ उपभोगाची वस्तू आहे अशी परंपरा, मानसिकता इथे आहे. स्त्रियांना नेहमीच दुय्यम स्थान म्हणजे स्त्रिया ह्या एक पुरुषासाठी बनवलेलं एक त्याच्या बरोबरीचं त्याला एक बनवलेली एक वस्तू किंवा एखादी अशी गोष्ट असं असा एक समज, एक एक समाज इथे पूर्वीपासून चालत आला होता की स्त्रियांनी असं असं एवढंच करावं किंवा एवढंच कर अशाच गोष्टीत राहावं, त्यांनी ह्याच गोष्टी कराव्या, त्यांनी बाकीचं काही करूच नाही, त्यांनी फक्त घर आणि पुरुषांच्या गरजा किंवा त्यांनी फक्त पुरुषांना जे पाहिजे तेवढंच करावं, त्यांना काय पाहिजे त्यांनी ते नाही करावं. हे असंच चालत आलेलं आहे पूर्वीपासून. पण काही गोष्टी बदलत जात जातात, काळ बदलतो, लोकं येतात, नवनवीन लोकं येतात, समाज बदलत राहतो, पुढे जात राहतो. पण स्त्रियांवर होणारे अत्याचार, अन्याय हे नेहमीच चालू राहतात. कारण एक पुरुषी वृत्ती आणि पुरुषप्रधान संस्कृती ही खूप खोचक मूल्यांवर इथे आधारित आहे. आजही बघितलं तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पुरुषांचं पुरुषत्व असं स्फोटक होतं किंवा पेटून उठतं.
पण अनेक समाजसुधारकांनी याच्यावरती कार्य करून स्त्रियांना आज इथपर्यंत आणून ठेवलं आहे की त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आणि त्यांना त्यांचे हक्क, त्यांना त्यांचे विचार हे त्यांना जगता येत आहेत. बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले अशा अनेक समाजसुधारकांनी या देशामध्ये किंवा जगामध्ये असे अनेक समाजसुधारक झाले ज्यांनी स्त्रियांसाठी खूप काही करून ठेवलं आणि म्हणून आज स्त्रिया थोड्याफार कुठेतरी कोणत्यातरी चांगल्या लेवलला जाऊन पुरुषांच्या बरोबरीने काम करत आहेत, प्रगती करत आहेत आणि त्यांच्या तोडीस तोड देऊन त्यांना दाखवत आहेत की आम्हीसुद्धा म्हणजे स्त्रियासुद्धा पुरुषांपेक्षा कमी नाही आहेत. स्त्रिया आणि स्त्री आणि पुरुष हा फक्त लिंगाचा फरक आहे, बाकी स्त्री आणि पुरुष ही दोन्ही माणसं आहेत हे आज समाजाला कळत आहे. पण समाजामध्ये स्त्रीचं काम हे फक्त घर सांभाळणं असं आहे. पण आज स्त्री घर सांभाळून बाकीचं बाहेरचं जगसुद्धा सांभाळत आहे, करत आहे, सगळं काही करत आहे. आज समाजात असंही बघायला मिळतं की काही स्त्रिया बाहेर काम करतात आणि पुरुष घर सांभाळतात. तर ही खरी स्त्री पुरुष समानता आहे. आपण छोट्या छोट्या गोष्टीतून स्त्रियांना मदत करणं, आपण आपल्यापासून सुरुवात करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. अत्याचार थांबणार कधी? अत्याचार कधीच थांबू शकत नाही आणि हे कोणीच थांबवू शकत नाही. ह्याला कोणतेही कायदे कायदे कितीही बनवा, कायदे कधीही कायदे मोडलेच जातात. त्याच्यामुळे नुसते कायदे बनवून सुरुवात होत नाही, त्याची अंमलबजावणी करावी लागते. काही गोष्टींची सुरुवात ही स्वतःपासून करावी लागते. आपण आपली मुलं आपण आपली मुलं घडवताना मुलगा मुलगी असा भेदभाव केला नाही पाहिजे. मुलीला तसं वाढवलं नाही पाहिजे, मुलीलासुद्धा मुलासारखंच वाढवलं पाहिजे. सगळ्या गोष्टी केलं पाहिजे, शिकवलं पाहिजे, सगळं समानतेने सगळं दिलं पाहिजे. शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये काही संस्था असतात, त्यांनीसुद्धा मुलांना तसं मार्गदर्शन केलं पाहिजे. समाजामध्ये अशा काही संस्था असतात, त्यांनी मुलांना, मुलींना, पुरुषांना, स्त्रियांना अशा लेवलचं मार्गदर्शन करायला पाहिजे. ही आजच्या काळाची गरज आहे आणि ही ही हीच अशी एक गोष्ट आहे जी हे अत्याचार आणि अन्याय हे थांबवू शकतात ह्या घटना. कारण ह्या घटना ही एक मानसिकता आहे, असं आहे, ही एक मानसिकता आहे, बाकी असं वेगळं काही नाही आहे. आणि ह्याला जबाबदार ठरतो तर समाज ठरतो. आज शाळा कॉलेजमध्ये मुलं मुली एका विशिष्ट वयामध्ये सगळं काही होत जातं, प्रेम होतं, आकर्षण असतं, सगळं काही, पण त्यांना एका मार्गदर्शनाची मार्गदर्शनाची गरज असते की नक्की काय आहे आणि हे कसं असतं, ह्याला कशाची ओढ असते किंवा ह्याला एक वय असतं, ह्याला काय असते, समज असते, सगळ्या गोष्टी ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. तेव्हा त्या गोष्टी स मुलांना म्हणजे समाजामध्ये घडतील, चांगल्या घडतील किंवा मुलं पुढे चांगली घडतील आणि तेव्हा पुढे समाज चांगला घडेल, लोकं चांगली नवीन निर्माण होतील असं. मी एक उदाहरण बघितलं म्हणजे माझाच एक मित्र आहे, त्याचं म्हणजे त्याचं लग्न झालं, त्यांनी लग्न केलं, चांगलं केलं सगळं काही, त्याच्याकडे सगळं काही होतं.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.